आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. अखिल भारतीय आयुर्विज्ञान संस्था अर्थात एम्स नागपूरचा पहिला दीक्षांत सोहळा आज संस्थेच्या सभागृहात आयोजित करण्यात आला आहे. या समारंभात एम्स नागपूरच्या पदवीधरांना पहिल्या तुकडीला पदव्या प्रदान करण्यात येतील. या कार्यक्रमाला राज्यपाल CP Radhakrishnan प्रमुख पाहुणे म्हणून तर केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री यांची प्रमुख उपस्थिती राहणार आहे. या दीक्षांत समारंभाचं अध्यक्षपद एम्स नागपूरचे अध्यक्ष डॉ. अनंत पांढरे आणि एम्स नागपूरचे कार्यकारी संचालक आणि CEO डॉ. प्रशांत जोशी भूषवत आहेत. एम्सच्या पहिल्या दीक्षांत समारंभाला शैक्षणिक संचलनाला नुकतीच सुरुवात झाली. मुख्य कार्यक्रमाला आता सुरुवात होणार आहे. महावितरणच्या लकी डिजिटल ग्राहक योजनेचा पहिला लकी ड्रॉ ऑनलाईन पद्धतीनं 7 एप्रिल रोजी काढण्यात येणार आहे. यातून प्रत्येक उपविभाग स्तरावर एक याप्रमाणे पहिल्या क्रमांकाकरता 651 विजेता ग्राहकांना स्मार्टफोन बक्षीस म्हणून दिला जाणार आहे. तर प्रत्येक उपविभागात प्रत्येकी दोन प्रमाणे दुसऱ्या क्रमांकासाठी 1302 विजेत्यांना ग्राहकांना स्मार्टफोन आणि प्रत्येकी दोन प्रमाणे तिसऱ्या क्रमांकासाठी 1302 विजेत्यांना स्मार्ट वॉच बक्षीस म्हणून देण्यात येणार आहे. छत्तीसगडमध्ये सुकमा जिल्ह्यात आज झालेल्या चकमकीत किमान 16 नक्षलवादी ठार झाले आणि 2 सुरक्षा कर्मचारी जखमी झाले. केरलापाल पोलीस स्टेशनच्या हद्दीत जंगलात सकाळी ही चकमक झाली. ही कारवाई अजूनही सुरूच असल्याचं पोलिसांकडून सांगण्यात आलं. राष्ट्रीय न्यायवैद्यक विज्ञान विद्यापीठामार्फत येत्या 5 आणि 7 एप्रिल रोजी घेण्यात येणारी परीक्षा रद्द करण्यात आली आहे. न्यायसहाय्यक वैज्ञानिक प्रयोगशाळा संचालनालयाच्या आस्थापनेवरील सहाय्यक रासायनिक विश्लेषक गट ब, वैज्ञानिक सहाय्यक गट क, वैज्ञानिक अधिकारी गट ब आणि वैज्ञानिक सहाय्यक संगणक गुन्हे, ध्वनी आणि ध्वनिफीत विश्लेषण गट क संवर्गातील पदं निव्वळ कंत्राटी तत्वावर भरण्यात येणार असून या परीक्षेबाबत सुधारित वेळापत्रक तसंच ठिकाण नव्यानं कळवण्यात येईल असं न्यायसहाय्यक वैज्ञानिक प्रयोगशाळा संचालनालयानं म्हटलं आहे. जॉर्डनमधील अमान इथं झालेल्या आशियाई कुस्ती अजिंक्यपद स्पर्धेत भारतीय कुस्तीपटू मनीषा भानवाला हिनं सुवर्णपदक जिंकलं असून अंतिम पंघाल हिनं कांस्यपदक जिंकलं आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील प्रादेशिक बातमीपत्र संध्याकाळी 6 वाजता ऐकता येईल. नमस्कार.